बदलून
एक असतं की ज्या वेळेला तीन पक्षाचं सरकार असतं त्याला स्वाभाविकपणाने प्रत्येक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्या त्या मंत्र्यांना मिळेलच असं होऊ शकत नसतं.
कोणती
त्यामुळे माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांनी एकत्रितपणाने त्या ठिकाणचा निर्णय घेतलेला आहे. शेवटी महायुती म्हणून आम्हाला जनतेने जो एक उदंड प्रतिसाद दिला, अभूतपूर्व यश आमच्या पदरामध्ये टाकलंय, ते नजरसमोर ठेवूनच महाराष्ट्राच्या हिताची जपणूक करण्याचं काम पुढच्या कालावधीमध्ये महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून केलं जाईल.
धनंजय मुंडेंना या यादीतून वगळले गेले, कुठेतरी बीडचं जे प्रकरण सध्या सुरू आहे त्याच्यामुळे पक्षाने वेट अँड वॉचची भूमिका घेतली.
नाही, अशातला काय भाग नाही. शेवटी आमच्या वाट्याला आठच पालकमंत्रीपद आलेली होती, त्यामुळे जो निर्णय घेतला तो पक्षाने साकल्याने विचारपूर्वक घेतलेला.
पालकमंत्री पक्षातील एक महत्वाचे नेते ते नेते आहेत, यापूर्वी त्यांनी मंत्रिपद भूषवले.
मी एकदा या विषयावरती सांगितले की पक्षाने कॉन्शियसली तो निर्णय घेतलेला आहे. धनंजय मुंडे पक्षाचे नेते आहेत, निश्चितपणाने त्यांच्या संघटन कौशल्याचा उपयोग पक्ष नेहमी करताना आणि उद्याच्या भविष्यामध्ये सुद्धा करेल.
धनंजय मुंडे आले आहेत, आज अधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत.
हो, आलेत, येणार आहेत. मी कालच घोषित केलं होतं की धनंजय मुंडे रात्री येतील. काल त्यांना परळीमध्ये काम होतं, त्यांचं माझं परवाही बोलणं झालं होतं, कालही झालं होतं, त्याप्रमाणे आलेत आणि आज त्यांचे मार्गदर्शन ते शिबिराला त्या ठिकाणी करतील.
बीडच्या प्रकरणामुळे जे आहे ते महायुतीतीलच महायुती आणि महाविकास आघाडीतले स्थानिक नेते आहेत, त्यांची मागणी होती की धनंजय मुंडेंना पालकमंत्रीपद देऊ नये, त्याचा कुठेतरी परिणाम दिसतोय.
मी प्रदेशाध्यक्ष म्हणून एकदा या विषयावरती बोललो, यापेक्षा मला अधिक या विषयावरती बोलायचं नाही.
मी एकदम कडेला उभं आहे.
राजा देवेंद्रजींच्या, अजितदादांच्या, एकनाथरावांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राला अधिक गतिमान करण्याच्या दृष्टिकोनातून आता आम्ही सर्वजण कामाला लागलेलो आहोत. धन्यवाद.
रायगडच्या रायगडच्या पालकमंत्री पदावर साहेब, रायगडच्या प- आणि ते नाराजी आहे, Bharat Gogawale समर्थक जे आहेत ते आक्रमक झाले असे.
पालकमंत्री
ठीक आहे, शेवटी हा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. सर्वांच्याच मनाचं समाधान होईल असं नसतं, त्यामुळे जो निर्णय माननीय मुख्यमंत्री दोन्ही नेत्यांनी घेतलेला आहे त्याचा आदर सर्वांनी राखलाच पाहिजे.